तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण भला मोठा मासा आणले ते बघा, दोन मासे आपण सासूरवाडीवरून घेऊन आलो आहे. तेव्हा हा मोठा कटला मासा आहे आणि ही छोटीशी चिलापी आहे. तर यांचं आपण झणझणीत आज माशांचं मच्छी फ्राय रस्सा बनवणार आहोत. तर चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा कशा पद्धतीने आपण माशाचं वरण बनवतोय, कालवण बनवतोय. हे बघा, भला मोठा मासा आहे. आणि आपल्या चॅनल मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चालतं, प्रथम आपल्याला ना ते खवले असतात माशांचे, ते काढून घ्यायला लागतील. म्हणजे व्यवस्थित आपल्याला मासा साफ स्वच्छ करून घ्यायचा आहे. या एक कल्ले तोडावं लागतील आणि <clears throat> साधारण 0.75 किलोचा असा मासा आहे मित्रांनो. तर चला पहिलं हे ते कल्ले काढून घेऊ आपण मस्तपैकी मासा स्वच्छ करून. तर मच्छी साफ करायची मित्रांनो खूप अवघड असते, खूप बेकार काम असते मच्छी मित्रांनो, खूप चिकट असते, त्याच्यामुळं कोयत्याने जरा व्यवस्थित साफ करावं लागते. स्वच्छ करताना मित्रांनो खूप हातांचा वास येतो मित्रांनो, कारण मच्छीला खूप वास असतो मित्रांनो. तेव्हा मस्तपैकी आपण स्वच्छ करायचं काम चालू आहे. आणि जो मोठा मासा होता तो आपला मस्तपैकी त्याचे खवले काढायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने जेवढे आपण स्वच्छ करू ना मित्रांनो तेवढं आपल्याला खायला चवदार असा मासा लागेल. त्याच्यामुळे मस्तपैकी आपण अशा पद्धतीने स्वच्छ करून घेतला मासा. नंतर त्याचे कल्ले तोडावे लागतील आपल्याला. तर मित्रांनो मासेत ना आपण धरणातले मासे खूप भारी आहेत मित्रांनो, विकत घेण्यापेक्षा. हा एकदम ताजा मासा होता मित्रांनो, पकडला तेव्हा जिवंतच होता, तसेच आपण आणले होते. तेव्हा मस्तपैकी त्यांचे खवले काढून घेतलेत आणि असं ते मस्तपैकी आपण स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेऊ, जेणेकरून त्यांचा चिकटपणा आहे ना तो चिकटपणा जाईल आणि मग त्याला आपल्याला तोडून घ्यावं लागेल. हा एक चिलापी मासा आहे, तो पण ताजाच आहे, एकदम फ्रेश आहे मित्रांनो. जेव्हा आपण घेतला तेव्हा जिवंतच होते मासे. तर त्याचे आपण आहे ना मस्तपैकी जे कल्लेत ते काढून घेणार आहेत, म्हणजे आपल्याला खायला मस्तपैकी स्वच्छ होईल मित्रांनो. मस्तपैकी कटिंग करू बघूया आपण, फ्राय करायचा पण प्लॅन आहे, बघू काय होतं काय नाही, किती आपल्याला माशांचे तुकडे पडतात, किती वरण तयार होतं त्याचं. मस्तपैकी तसं तर आपण झणझणीत वरणच बनायचा प्लॅन केला आहे, बघू काय होतं. तर तो काटा काढायचा प्रयत्न चालू होता मित्रांनो आपल्याला, पण तो काटा काय आपल्याशी निघत नव्हता. ते मच्छी दररोज काटणारे जे लोक ते एकदम मस्तपैकी ते काटा वेगळा करतात मित्रांनो चिलापीचा. आपल्याला ते काही जमलं नाही, आपण मग तसंच कट करून घेतला. अशा पद्धतीने आपण दोन्ही मासे एकदम स्वच्छ करून साफ करून घेतलेत, त्यांचे कल्ले बिले तोडून घेतलेत. तर आता त्याला कट करून घेऊ आपण. हे बघा, हा डोक्याचा भाग आहे मित्रांनो आणि त्यांच्या पोटामध्ये जी घाण असते मित्रांनो ती आपण साफ करून घेतली. मस्तपैकी असं त्यांचे तुकडे करून मस्तपैकी खांड बनवणार जेवणासाठी. असा हा चिलापी मासा आहे, हा चवीला खूप भारी आहे मित्रांनो. हे बघा, आतमध्ये जो यांचा वेस्टेज मटेरियल असतो तो बाहेर काढू आपण आधी, मस्तपैकी स्वच्छ करून घेऊ. परत आपण तुकडे झाले पण ते आपण धुवून घेणार होतो मासा आपला. तसापैकी आपल्याला छोटे छोटे तुकडे करून रेडी. आता हा मोठा मासा आहे ना, हा आपण कट करून घेणार आहे. मोठमोठे त्याची शेपटी कल्ले असतील ते आपण मस्तपैकी तोडून घेणार आहोत मित्रांनो. आणि मस्तपैकी आजचा झणझणीत माशाचं कालवणचा व्हिडिओ मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा, मस्तपैकी आपला कटाई करून मासा झालेला आहे. आता हा मोठा मासा आहे, त्याच्यामध्ये खूप मटेरियल आहे पोटामध्ये, ते फुगं असेल मच्छी उपवण्यासाठी आणि वेस्टेज मटेरियल भरपूर असं गाबुळे आहे त्याला, अंड्यांवरती माज आलेले आहे बा, भरपूर सारी चरबी आहे आतमध्ये. तर अशा पद्धतीने ही सर्व व्यवस्थित साफ करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला माशाची टेस्ट एकदम भारी लागेल. मस्तपैकी आज आपलं स्वच्छ करून मासा झालेलं आहे आणि मस्तपैकी कटाईचं काम चालू आहे आपलं. असे एकदम बारीक बारीक पीस करून घेतले, मोठे बारीक. आपल्याला फ्राय बनवायचं होतं मित्रांनो, पण तो कॅन्सल झाला फ्राय झाला. असे मस्तपैकी आपण छोटे छोटे माशाचे, हा जो मोठा मासा आहे त्याचे तुकडे करून घेऊ. आणि जवळजवळ मला वाटतं 1 ते 1.5 किलो आपल्याला मासेचं आज पीस तयार झालेले आहेत आपले. तर चला मस्तपैकी झणझणीत आपण मच्छीचं कालवण बनवणार. हे बघ, ते डोकेत जे मोठे पीस आहेत ते एकदम खाण्यासाठी योग्य बारीक बारीक करून घेणार आपण, जेणेकरून आपल्याला खाताना जे काटे असतात ते एकदम सुटसुटीत काढता येतील. असे छोटे छोटे पीस करून घेतले. तर डोक्याचा भाग आहे हा, तर डोक्याचे आपण दोन तुकडे करून घेणार आहोत. बघा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला मासा साफ स्वच्छ करून काटून मस्तपैकी आपले पीस तयार आहेत मित्रांनो. तर आता मस्तपैकी झणझणीत या माशांचा आपण कालवण बनवणार आहोत. तर दोन आपले मासे होते, मग दोन डोके, दोन्ही डोके आपण तोडून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपलं मित्रांनो असं हे माशाचे पीस तयार आहेत. तेव्हा काही 2-3 पीस आपण ठेवले आहेत बाजूला, ते फ्राय बनवायचे आहेत आपल्याला. तेव्हा असं आता मस्तपैकी हे स्वच्छ धुवून घेऊ एकदा पाण्याने. आणि आपण आज बनवणार आहोत मस्तपैकी चुलीवरती झणझणीत माशांचं वरण, मग कालवण. या मस्तपैकी आज एकदा पाण्यानं पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतलेत. तोपर्यंत मस्तपैकी आपली चूल पेटलेली होती. मस्तपैकी त्यावरती कढई ठेवली आणि तेल टाकणार आहोत आपण. हे बघा, तेल टाकलेलं आहे. तर मस्तपैकी सोप्यात सोपी आपली झणझणीत रेसिपी तयार करणार आहोत आपण. हे बघा, मस्तपैकी ते जे पीस आहेत आपल्याला तोडलेले, कापले, ते मस्तपैकी स्वच्छ धुवून घेऊ आपण. हे बघा, मस्तपैकी आपले स्वच्छ धुण्याचं काम चालू आहे. मस्तपैकी कढई तापली होती, जाळ पण भरपूर केला होता. मस्तपैकी तेल टाकून घेऊ. भरपूर असे आपल्याला फ्राय करावे लागतील, त्याच्यामुळं भरपूर असं तेल टाकले आपण, 3 ते 4 पळी तेल. चालतं. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकला आहे पहिल्यांदा. मस्तपैकी आपलं तेल तापलेलं आहे. तर चला, याच्यामध्ये आपण आहे ना कांद्याची पेस्ट बनवली. कांदा, खोबरा, आलं, लसूण सगळ्यांची पेस्ट आहे. ती पेस्ट आपण मस्तपैकी परतून घेऊयात, जोपर्यंत तिचा कलर ब्राऊन होत नाही. म्हणजे आपण कांदे आज भुजून घेतले नाही ना, भाजून घेतले नाही, कारण आपल्याला काळं बनवायचं नव्हतं. त्याच्यामुळं मस्तपैकी हे आपण भाजून घेणार आहोत. आपला हा मसाला तयार केला आपण, खोबरं आहे त्याच्यात, कांदा, लसूण सर्वांची पेस्ट बनवली एक. मस्तपैकी आपला मसाला शिजलेला आहे, ब्राऊन कलर झालेला आहे. त्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. तसेच आपले मिरची असेल, मसाले असतील, गरम मसाला असेल, अशा मस्तपैकी आपण साध्यापैकी सोप्या सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवतो आहे मच्छी फ्रायची. मस्तपैकी आपलं मसाले आपण टाकलेले आहेत. खालून चुलीचा भरपूर असा जाळ झालेला आहे, त्याच्यामुळं मसाले करपतात. कारण आपण गॅसवर बनवताना कमी करू शकतो, चुलीवरती लगेचच आपल्याला जाळ कमी करता येत नाही. भरपूर सारं मग त्याच्यासाठी आपण खाली उतरून घेतले. त्या चवीनुसार जरा मीठ टाकले आणि अशापैकी आपली सोप्या सोपी रेसिपी आहे बघा. थोडंसं आपण मसाला टाकलेला आहे, काळा मसाला. अशा पद्धतीने आपली ग्रेव्ही आता तयार आहे मित्रांनो. तर चला थोड्या वेळ हिला शिजवण्यासाठी पुन्हा एकदा चुलीवर ठेवूयात आणि थोडं शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकूयात याला, कारण भरपूर असा मसाले जळल्यासारखा वास येऊ राहिला. तेव्हा मस्तपैकी तेल सोडलेले आता आपल्या मसाल्याने. भरपूर अशी सोप्यात सोपी रेसिपी आहे मित्रांनो ही. तर चला थोडंसं याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकू, आपण जे मसाल्याचं पाणी तेच टाकून घेऊ, जेणेकरून आपले हे मस्तपैकी परतून निघेल. त्याच्यामध्ये आपल्याला आता माशाचे तुकडे टाकायचे आहेत. मस्तपैकी असं एकजीव करून घेतलं आपलं सर्व मिक्सचर आहे ते. आणि मस्तपैकी आता आपल्याला ग्रेव्ही तयार आहे मित्रांनो आपली. या ग्रेव्हीमध्ये आपण आता जे आपण स्वच्छ धुतलेले माशाचे पीसेस ते टाकून राहतो मित्रांनो. तेव्हा मस्तपैकी आता मसाला आपला तयार आहे, ग्रेव्ही एकदम खमंग असा वास चालू आहे आणि भरपूर असं चुलीचा जाळ झालेला आहे, त्याच्यामुळं मस्तपैकी ग्रेव्ही तयार आहे आपली. या भरपूर सारा जाळ आहे, चुलीवरती बनवलेलं जेवण एक नंबर लागते मित्रांनो. तेव्हा मस्तपैकी आपण ते स्वच्छ धुतलेले आता माशांचे पीस टाकायचं काम चालू आहे. एक एक पीस त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी मसाल्यामध्ये जरा परतवून घेणार आहोत, म्हणजे मस्तपैकी. आणि मच्छी ना मित्रांनो शिजायला कोणत्याही प्रकारचा उशीर लागत नाही, एकदम एक उकळी आली का आपलं कालवण रेडी होते मित्रांनो. हे बघा मस्तपैकी आपण सर्व स्वच्छ धुतलेले आपले पीस टाकायचं काम चालू आहे. आणि एकदा आता याला मस्तपैकी परतून घेतलं, झाकण ठेवलं का आपला रेडी आहे मित्रांनो. कोणत्याही प्रकारचा जास्त आपल्याला उशीर लागत नाही. तर मस्तपैकी एवढे आपण आपल्याला पीस ठेवले होते, काही पीस आपण ठेवलेले आहेत बाजूला, ते फ्राय करायचे आहेत आपल्याला तव्यावरती मस्तपैकी. तर हे मस्तपैकी याला मसाला सर्वच माशांच्या पीसला मसाला लागेल याची काळजी घेऊन मस्तपैकी मी एकजीव करून घेऊ, म्हणजे मसाल्यामध्ये हे परतून घेऊ मित्रांनो आपण. अशा पद्धतीने आपला मस्तपैकी आजचा हा माशांचा मच्छीचा बेत आहे तो आपण करू राहिलो मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि मस्तपैकी असं आपलं हे मच्छीचं कालवण. चला, आपल्याला थोडं वेळ जरा झाकण ठेवून आपल्याला रस्सासाठी परत आपल्याला पाणी टाकावं लागेल. तेव्हा मस्तपैकी झाकण ठेवल्यामुळे ना ते मसाले ह्या पूर्ण आपल्या पीसला एकजीव होऊन जातील, मस्तपैकी त्याचा खमंग येईल. हे बघा, मस्तपैकी आपले शिजलेले आहेत. तर आपल्याला थोडा रस्सा वाढवायचा आहे मित्रांनो, त्याच्यासाठी थोडंसं पाणी होतं गरम, ते गरम पाणी आपण याच्यात टाकू, म्हणजे आपल्याला खायला रश्श्याबरोबर जरा बरं वाटेल. हे आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून घेऊयात. हे का उकळी आली म्हणजे आपलं कालवण एकदम मस्तपैकी शिजलेलं आहे मित्रांनो. मच्छी शिजायला काही कोणत्याही प्रकारचा वेळ लागत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं हे आजचं मच्छीचं कालवण एकदम भारी झालेलं आहे मित्रांनो. या मस्तपैकी वास येतोय. चला, आता आपल्याला जेवायला घ्यायला लागेल. मस्तपैकी शिजलेलं आहे. मस्तपैकी अजून थोडंसं पाणी टाकून एक उकळी मस्तपैकी आलेली आहे बघा. भरपूर सारी आता उकळी आलेली आहे, म्हणजे आता आपलं कालवण तयार आहे. तर चला उतरून घेऊयात आणि पहिल्यांदा टेस्ट करून बघूयात आपण. वास तर खूप भारी येतो. हे बघा, मस्तपैकी तर्री आलेले आणि मस्तपैकी खमंग असा वास सुटला आहे. माशांचा वास आहे मित्रांनो खूप दूरवर जातो ना, आपल्या हाताचा निघत नाही लवकर. मस्तपैकी पीस घेतलेत. तर चला मित्रांनो, या जेवायला, बघूयात आपण कसं झालं आहे, खाऊन बघूयात. मस्तपैकी पीस घेतलेत आपण. अशा पद्धतीने आपला आजचा बेत होता माशांचा मित्रांनो. मस्तपैकी आपण माशांचं कालवण बनवलं आहे बघा. आणि त्याच्यासोबत आपल्याला बाजरीची भाकरी आहे. चला, मस्तपैकी ताव मारूयात माशांवरती. तर एकदम भारी शिजलं होतं मित्रांनो आणि चव पण एकदम भारी, एकच नंबर कालवण झालं मित्रांनो. बघा, खूप मोठा मासा होता, पण आपण मस्तपैकी कटिंग बिटिंग करून, साफ वगैरे करून मस्त स्वच्छ असं जेवण बनवलं मित्रांनो. एकदम चवदार असं जेवण झालं आहे. तर असं होता मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने मित्रांनो सपोर्ट राहू द्या. आताच आपले 1K, 1000 subscribe complete झाले मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.